नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज 14 फेब्रुवारी सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण पाहत आहोत की बऱ्यापैकी बंद आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण तेरचा हा तेर येथील प्रमुख बाजारपेठेचा रस्ता आहे. प्रमुख बाजार या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय पाठीमागं सर्व दुकानं बंद आहेत. किरकोळ मोटरसायकल आणि वाहनं फक्त चालू असताना दिसत आहेत. तर आपण एक पूर्ण बाजारपेठेमध्ये राऊंड मारून कशा पद्धतीनं बंद पाळला जातो आहे ते पाहूया. तर चहाचे हॉटेलसुद्धा बंद असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण दुकानदारांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा देण्यासाठी उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. या ठिकाणी कुठलेही कार्यकर्ते बंद करण्याची घोषणा करत किंवा दडपशाही करताना कुठं दिसत नाहीत. व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे पेट्रोल पंपावर सुद्धा नेहमी गर्दी असते, पण आज तुरळक वाहनं पेट्रोल पंपावर दिसत आहेत. हा आहे तेर येथील मुख्य बाजार रस्ता आणि मुख्य बाजारपेठ. संपूर्ण बाजारपेठ बंद. या ठिकाणी फक्त मेडिकल स्टोअर्स फक्त चालू आहे. बाकी किराणा दुकान असतील, हॉटेल असतील, वर्कशॉप, सगळे दुकान सगळे व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे बंदला पाठिंबा दिलेला आहे. आपण आलेलो आहोत तेरमधील मुख्य बाजार रस्त्यावर. या ठिकाणी न्हावी समाजाची दुकानं ही पूर्ण न्हावी समाजाने दुकानं बंद ठेवून या महाराष्ट्र बंदला पाठिंबा दिलेला. हे हॉटेल असतील, लहान सहान टपरी, पानपट्टीसुद्धा एकही पानपट्टी या ठिकाणी आपल्याला चालू दिसत नाही. तर हा आहे तेर येथील मुख्य बाजारपेठ आणि या ठिकाणी पूर्ण व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे बंदमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. एकही दुकान, लहान सहान टपरी किंवा हॉटेल आपल्याला चालू असलेलं पाहायला मिळत नाही. फक्त मेडिकल स्टोअर्स आणि दवाखाने फक्त चालू आहेत.
बाकी सर्व दुकानं असतील, हॉटेल असतील, या ठिकाणी वडापावचे गाडे ते सुद्धा त्यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे बंदमध्ये सहभाग घेतलेला. या ठिकाणी हॉटेल आहेत आणि बाहेरगावचे काही आलेले नागरिक यांना चहा पाण्याची सुद्धा हॉटेल बंद असल्यामुळं चहा पाणीसुद्धा अडचण निर्माण झालेली. या ठिकाणी महाराष्ट्र ग्रामीण बँकेची शाखा आहे, ती चालू आहे, पण या बंदमुळं नेहमीसारखी वर्दळ किंवा खातेदारांची वर्दळ जी असते दररोजची ती आज पाहायला मिळत नाही. तुरळक तुरळक लोक बँकेमध्ये आलेले पाहत आहेत. फक्त दोन कस्टमर बँकेत आलेले आहेत. हा बंदचा परिणाम आहे. बँक चालू आहे आणि इकडे आपण समोर पाहतोय या ठिकाणी SBI बँकेची शाखा आहे. बँकेची शाखा चालू आहे, पण दररोजच्यासारखी गर्दी बँकेमध्ये दिसत नाही आणि केवळ या ठिकाणी बँक असल्यामुळं या ठिकाणी फक्त एक झेरॉक्स सेंटर, कस्टमरची अडचण होऊ नये त्यासाठी झेरॉक्स सेंटर फक्त चालू आहे. आणि आपण पाहताय या ठिकाणी पतसंस्थेचं कार्यालय ते चालू आहे आणि संपूर्ण तेरमध्ये उत्स्फूर्तपणे बंदमध्ये सहभाग नोंदवलेला. या ठिकाणी पोस्ट ऑफिस आहे, पण या पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा दररोज जशी गर्दी असते ते आपल्याला गर्दी पाहायला मिळत नाही आणि कडकडीत कडकडीत तशा पद्धतीनं बंद तेरमध्ये पाळलेला आहे. उत्स्फूर्तपणे व्यापाऱ्यांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवलेला आपण पाठीमागं पाहतोय. सगळे शॉपिंग सेंटर बंद आहे आणि या ठिकाणी 2-3 बँका, पोस्ट ऑफिस असल्यामुळं एक केवळ छोटंसं चहाची टपरी की बाहेरून आलेल्या कस्टमरची, बाहेरगावच्या माणसाची गैरसोय होऊ नये, एक छोटी हॉटेलची टपरी फक्त या ठिकाणी चालू असलेली आपल्याला पाहायला मिळते. बाकी सर्व मुख्य बाजारपेठ आपण पाहिली, 100% बंद तेरमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.